उभे राहा. थोडंसं मागे उभे राहा.
चल चल.
आणि असे तुमच्यामध्ये काम करणारे कार्यकर्ते आम्हाला गाईड पण करतील.
हो.
काय प्रश्न?
ते आम्हालाही गाईड करतात.
पुणे महानगरपालिकेने आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने तृतीयपंथीयांना सिक्युरिटी गार्ड म्हणून विशेष भरती करून दिली. हीच भरती मुंबईत पण व्हावी. तर ते
इस तरफ आ जा.
काय नाही त्याच्यामध्ये जाऊ शकत.
आम्ही कशातच नाही हो.
म्हणून बोलतो, त्याच्याकरता आपल्या काहीतरी कॅटेगरी करून त्याच्यामध्ये त्यांना समाविष्ट करून घ्यायला लागेल.
आमचा कॉलमच गायब आहे.
आता मला सांगा की तुम्ही या सर्व म्हणजे तुमच्या जी काय तुमची तुम्ही मोठे होताना जे काय तुम्ही त्रास सहन करता त्याच्यातनं तुम्ही शिक्षण घेता, त्याचा उपयोग काय होतो तुम्हाला?
काहीच फायदा नाही.
तुम्ही काय आता
मी पण शिक्षण.
त्याच्यानंतर आपण काही गोष्टी बोललो होतो. त्याच्यानंतर तुम्ही असं सांगितलं होतं की आज सर्वांशी बोलून तुम्ही या ठिकाणी येणार आहात आणि पुढे कसं काय करायचं ते आपण ठरवणार आहोत. तर तुम्ही आता
तर पूजा गेल्या अनेक वर्षांपासून अंधेरीमध्ये ईस्टला पहिली ते दहावीच्या मुलांना फ्रीमध्ये शिकवतात, पण ते मेन स्ट्रीममध्ये येण्यासाठी कुठलं माध्यमच नाही. त्यामुळे आमचं तुम्हाला हेच म्हणणं आहे की एकतर हे सगळे जे वंचित समुदायातले प्रश्न आहे, म्हणजे ह्यांच्या नोकरीचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, प्रोटेक्शनच्या बाबतीतले असतील, रोजगाराच्या बाबतीत असेल, ते प्रश्न केंद्रात जावे आणि केंद्रात एक चांगली पॉलिसी तयार व्हावी. कारण केंद्र सरकारने ट्रान्सजेंडर प्रोटेक्शन ऍक्ट तयार केलेला आहे, पण त्याचं इम्प्लिमेंट नाही आणि ते सगळं भोंगळ कारभार आहे त्याच्यामध्ये. किंवा रॅशनचे प्रश्न आहेत. तुम्ही 2 वर्षापूर्वी ट्रान्सजेंडर विजिबिलिटी डेच्या दिवशी मतदार नोंदणी तृतीयपंथीयांची तुम्ही गोरेगावमध्ये घेतली होती. त्यामुळे आम्हाला तिथे कळतं की इथल्या पत्रकारांना, इथल्या राजकीय लोकांना हे माहीत नाही की ट्रान्सजेंडर विजिबिलिटी डे असतो, तो तुम्ही मतदार नोंदणीच्या अनुषंगाने केला होता.
बरोबर.
इथेच कळतं की तुमच्यामध्ये ते संवेदनशीलता आहे, तुम्ही समजून घेऊ शकता आणि ते प्रश्न नीट पद्धतीने जर हाऊसमध्ये गेले तर कदाचित बदल होऊ शकतो. म्हणजे आम्ही असं नाही म्हणत की या चळवळीचा कार्यकर्ता म्हणून की तुम्ही सगळ्या गोष्टी बदलू शकता, पण बदल प्रक्रियेचा भाग मात्र राहू शकतो.
समाज तशा प्रवृत्ती, बरोबर. काही लोक आपल्यामधलेही असतात की ते वाईट मार्गाला असतात, पण 100मधले 2 वाईट मार्गाला असले म्हणजे 98 लोकांच्या 98 100 नाही.
सर तशी आहेत असं समजू नका. हां.
झाडाचं एक फळ नासकं असतं म्हणजे सगळी फळं नासकी असतात.
हा, त्याच्यामुळे आता म्हणून मला असं वाटतं की या सर्व गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करूया आपण. चांगल्या पद्धतीचा कोणतरी या क्षेत्रात काम करणारा एक वकील बघूया, त्याच्याशी मार्गदर्शन घेऊन आपण लॉंग टर्मसाठी की तुमच्या समस्या आणि त्याचं एकदम परमनंट निवारण ह्याच्याकरता काय काय करता येईल. मला सांगा की मला असं वाटतं की तुम्हाला जर का चांगल्या पद्धतीने सन्मानाची नोकरी मिळाली की आतापर्यंत तसा मला दिसला नाही, म्हणजे कुठेतरी प्रॉब्लेम आहे. त्या पद्धतीने मला कधी कधी असंही वाटतं की तुम्हाला असाही कायदा मिळायला पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्हाला पर्टिक्युलर नाव घेऊन तुम्हाला हिणवलं जाणार नाही. म्हणजे मला काय म्हणायचं तुम्हाला लक्षात आलं असेल.
तो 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 ते बोलून जर का हिणवलं गेलं तर समोरच्यावरती गुन्हा सुद्धा झाला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? बरोबर ना?
आम्हाला तर दुसऱ्या की आमच्यासाठी आत्तापर्यंत तर उभा राहिलेलं नाही, फक्त आश्वासनच भेटलेले, पण तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करावं आणि आमचे जे प्रश्न आहेत ते पुढे मांडावे
हो, हां, ओके.
असं आम्हाला वाटतं.
हां,
हां,
बघा, तो मी त्या दिवशी पण तुम्हाला काय सांगितलं की आमचं रिलेशन असतं हे लॉंग टर्मसाठी असतं, बरोबर? तुम्ही आणि मी त्या दिवशी फर्स्ट टाइम भेटलो, आता सेकंड टाइम भेटलो.
हो, सेकंड टाइम
परंतु गोरगरीब जनतेसाठी आणि तुमच्यासारखे जे काही समाजात वंचित राहिलेले घटक आहेत त्यांच्याकरता काम करण्याची आमची सर्वांची इच्छा आहे आणि ते आपण काम करणार. राज्यामध्ये तर काही अधिकार असतात ते किंवा कायदे बनतातच, परंतु खास करून संविधानिक जे काही गोष्टी ज्या असतात त्या केंद्र सरकारच्या माध्यमातून अखत्यारीत असतात आणि ते संविधानिक अधिकार हे केंद्रातनं मिळू शकतात. मला असं वाटतं की तुमच्या माध्यमातून जो अधिकार मला मिळणार आहे त्याचा वापर करून मी नक्कीच तुमच्या ज्या काय मागण्या आहेत, कारण तुमच्या समस्या तुम्ही जाणू शकता, तुमच्या अडचणी तुम्ही जास्तपणे ज्या भेडसावतात तुम्हाला ते तुम्ही सांगू शकता आणि तुम्ही सांगू शकतो.
जाणवू शकतो आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो. हां
तर ते आफ्टर इलेक्शन आपण एकदा बसून हे बाबा तुमच्या समस्या काय आहेत, त्याच्यावरती तुमचं उपाय काय आहे तुमच्या मनामधले जे आपल्याला सरकारकडनं करून घ्यायचे ते नक्कीच तुम्ही सांगा.
हां,
आपण त्या पद्धतीने आपण सरकारकडे ते मांडूया. आणि not only म्हणजे मी एकटा नाही, मी माझ्यासोबतचे जेवढे खासदार असतील त्यांच्याकडे आपण सर्वांकडे जाऊ. आमच्या विरोधाही जरी लोक असतील कोणी, म्हणजे इतर पक्षाचे जे विरोधात आम्ही त्यांच्या लढतोय त्यांचेही खासदार असतील तर त्या सर्वांकडे आपण जाऊ. शेवटी आमचा एकच उद्देश आहे की तुमचं काम झालं पाहिजे आणि तुमच्यासारख्या सर्व या समाजातील वंचित घटकाला न्याय मिळाला पाहिजे.
धन्यवाद. फक्त त्याच्यासाठीच आम्ही इकडे आलो.
मी तुम्हाला त्याविषयी काय
आज आप यहाँ पर अमोल कीर्तिकर को यहाँ पर सपोर्ट देने के लिए आए हैं, तो आप क्या कहेंगे, ऐसे कौन से कौन से प्रॉब्लम्स है जो आपको सोसाइटी में आपको सामना करना पड़ता है?
सामना ये करना पड़ता हम लोग जब सोसाइटी से बाहर निकल
जोर से बोलेंगे?
सोसाइटी में से जब हम बाहर निकलते हैं तो हमको बहुत रोक टोक होती है। कोई बाहर से हम लोग को गुड़ बोलता है, कोई मीठा बोलता है। हम लोग को समाज में इज्जत चाहिए।
तो आपको क्या लगता है, क्योंकि बहुत सारे पक्षों के अभी जो चुनाव आ रहे हैं, बहुत पक्षों के उम्मीदवार हैं, बहुत सारे आश्वासन दे रहे हैं, हम ये पूरा करेंगे, महंगाई खत्म करेंगे, बेरोजगारी खत्म करेंगे, आपको भी सभी हक दिलाएंगे, तो इनको ही क्यों ऐसा सपोर्ट किया जा रहा है, बाकी के क्यों नहीं?
हाँ।
क्या आपको लगता है कि यही एक है जो आपके लिए पूरा खरा उतरेंगे?
जी हाँ।
आपका नाम?
सौम्या।
तुम्ही इकडे आज अमोल कीर्तीकर यांना पाठिंबा इकडे आलेले आहात, तर तुम्ही काय सांगणार आहे? नेमकं काय मुद्दे आहे तुमचं, काय मागण्या
आमचे मुद्दे असे आहेत की आमचे जे मुद्दे आहेत ते त्यांनी पुढे मांडावे. आम्हाला ज्या समस्या आहेत आणि आमच्या ज्या किन्नर समाजाला जो ज्या दृष्टिकोनाने बघितला जातो हे कोणी मांडले जात नाही, आमचं कोणी घेऊन पुढे जात नाही. तर आम्हाला असं वाटतं की अमोल भैया हे घेऊन जाणार आहेत आणि जातीलच, म्हणून त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे पण आलेलो आहे की आमच्या अशा अशा समस्या आहेत, तुम्ही ऐकून घ्या आणि ह्या पुढे मांडाव्या.
तुमचं नाव?
आबा शिंदे.
आज तुम्ही इकडे पाठिंबा द्यायला आलेलो आहात, तर तुम्ही काय सांगणार आहे?
माझ्या मते तर समाजाच्या दृष्टिकोनातून जे तृतीय पंथांना जो बाकीच्या लोकांना जो मान दिला जातो तो आम्हाला पण हक्काने अधिकार दिला पाहिजे ना.
नेमकं असे कोणते चॅलेंजेस तुम्हाला येतात जे बाकीचे लोक तुमचं ऐकत नाही किंवा बोलत नाही, काय करत नाही, तर कशासाठी यांनाच पाठिंबा द्यायला आले?
हं. जेणेकरून कुठल्या पद्धतीने बोलले तुम्ही, जरा पुन्हा सांगा प्रश्न.
असे कोणते मुद्दे आहेत जे लोक बाकीचे लोकांनी तुम्हाला मदत केलेलं नाही, पण हे अमोल कीर्तीकरच आहे जे तुम्हाला मदत करतील, असं
हो, भरपूर मुद्दे आहेत.
हो, सर्व त्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत त्यांनी मदत केली पाहिजे ना.
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर बोलली ना.
तर तुमचे असे कोणते मुद्दे आहेत, कोणते असे चॅलेंजेस आहेत?
असं बघायला गेलं तर बघा, शैक्षणिक आहे, आता जॉब नाही भेटत आहे, जॉबच्या बाबतीत पण आहे. पुन्हा अजून बोलतात ना, समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी आज कामं पण जसं पाहिजे तसं देत नाही. आता कितीतरी हिजडे शिकलेले आहे, पण त्याच्यापर्यंत त्यांना त्यांना शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना दर्जा आणि त्यांना काम त्या पद्धतीचं भेटलं पाहिजे ना.
तर आज तुम्ही इकडे त्यांना पाठिंबा द्यायला आलेलो आहात, तर तुम्हाला असं वाटते खरोखर अमोल कीर्तीकरच आहे हे पक्षांचेच एक उमेदवार आहे जे तुम्हाला पाठिंबा देतील?
हं. हो, देतील ना, नक्की देतील.
कारण बाकीचे पक्षाचे उमेदवार पण आहेत, त्यांनी पण खूपच काय आश्वासन दिलेलं आहे, तर तुम्हाला असं वाटतंय हेच करेल, बाकीच्या लोकांना यांना
हो. प्रत्येक वेळी इलेक्शन येतात त्यावर प्रत्येक पक्षाची असे प्रत्येक पक्ष बोलतो की आम्ही तुम्हाला साथ देऊ, साथ देऊ, पण कुठलाच पक्ष साथ देत नाही ना.
अमोल भैया आम्हाला.
पण अमोल भाऊ आम्हाला वाटते की ते आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहून आम्हाला साथ देईल.
तुमचं नाव?
पूजा शिंदे.
किती गरजेचं आहे किंवा त्यांनी किती मदत होईल तुम्हाला?
मला असं वाटतं की काही दिवसांपूर्वी आम्ही आबा यांना भेटलो होतो आणि त्यांच्याशी आमची प्राथमिक चर्चा झाली होती. आणि आपल्या विभागामध्ये भगतसिंग नगर असेल किंवा इतर काही जे भाग आहेत त्याच्यामध्ये तृतीयपंथ ट्रान्सजेंडर आपण ज्याला बोलतो ते फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राहतात. आणि त्यांच्याशी बोलताना एक लक्षात आलं की फार त्यांची कुचंबणा असते, त्यांचं राहणीमान आणि त्यांच्या सर्व आयुष्य पुढचं जे काढायचं असतं ते फार बिकट असं हालाकीचं असतं. तर नक्कीच त्यांनी असं सांगितलं की त्यांचं असं म्हणणं असं होतं की आम्ही संख्येने कमी आहोत, आम्ही मतदार म्हणून आम्ही कमी आहोत, म्हणून आमच्याकडे दुर्लक्ष होतं की काय. तर त्यांना आम्ही हे आश्वस्त केलेलं आहे की असं नाही, शेवटी तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही संविधानाने तुम्हाला जो अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या संसदेमध्ये मांडून तुम्हाला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सक्षमरित्या स्वतःच्या पायावरती उभं राहता येईल याच्याकरता मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि त्यावेळेला ते असं बोलले की मी आज एकटीच आली आहे, परंतु माझ्यासोबतचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी बोलते आणि त्या पद्धतीने मी त्या सर्वांचा विचार घेऊन तुम्हाला भेटायला येते. तशा पद्धतीने आज त्यांचे जे एक काही पदाधिकारी आहेत, त्यांचे जे काही त्यांचे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि
तुम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले काय नक्की?
नक्कीच आशीर्वाद त्यांनी दिलेले आहेत. मी या समाजामध्ये वावरत असताना सर्व लोकांचे आशीर्वाद मी त्या ठिकाणी घेत असतो आणि ते आशीर्वाद घेऊनच मला असं वाटतं की आपल्याला चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी पुढे जाता येणार आहे. आणि आम्हाला सर्वांना शेवटी आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण हेच आम्हाला बाळासाहेबांनी बाहेर काढून दिलेलं आहे. त्या 80% समाजकारणातला भाग म्हणूनच आम्ही अशा लोकांकडे बघतो आणि त्यांच्या ज्या काही मागण्या ज्या आहेत, कारण शेवटी कायदे जे बनवतं त्या संदर्भातले ते कायदे मॅक्झिमम केंद्र सरकार बरोबर असतं, तर मी त्यांच्यासाठी आमच्या सर्व खासदारांना एकत्र घेऊन किंवा विरोधी पक्षातल्या खासदारांना एकत्र घेऊन आम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संसदेत हे गोष्ट मांडू.